हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या थंडीच्या आज चकुल्या करायचं चाललंय बघा. फोडणी दिली वरणाला मस्तपैकी, जिरी, मोहरी, कढीपत्ता, लसूण, आलं, कोथिंबीर, खोबरं, टोमॅटो, मिरची हिरवी फोडणी देऊन घेतली, कोथिंबीर. आणि हे बघा गोळे केल्यात. ही चपाती लाटली, आता आपण कापून टाकणार आहे त्याच्यात. ह्यात टाकायची, एक टाकली, आता दुसरी टाकायची. हे बघा चपाती लाटून झाली, आता आपली कट करून घेणार आहे आपण अशी. एका हातात मोबाईल आहे, ती हातात सराकती चपाती. असे सगळे आता आपण कटिंग करून टाकायची त्या वरणात. हे बघा असे कटिंग करून घ्यायची चकुली चपाती लाटून. आता आपल्याला गॅस फुल करायचा म्हणजे उकळतं. हे बघा या चकुल्या अशा सोडून द्यायच्या, एकदम छान टेस्टी बनतात. थंडीच्या दिवसात तर खूप छान लागतात या चकुल्या. सगळ्या चकुल्या अशाच चपात्या लाटून सोडून द्यायच्यात. आणि शिजून द्यायच्या चांगल्या सगळ्या. शिजल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून आपण. आणि घ्यायच्या गरमागरम तूप लिंबू पिळून खायला छान लागतात थंडीच्या दिवसात चकुल्या. कुणा कोणाला आवडतात, ज्याला ज्याला आवडतात त्यांनी लाईक सबस्क्राईब करा चॅनल. कोण नवीन असतील त्यांनी माऊलीच्या करणापंथी आणि सपोर्ट करा. त्याला अजून आता पुऱ्या लाटून घेऊ आपण सगळ्या. चला आता आपल्या चकुल्या तयार झाल्यात सगळ्या टाकून. कोथिंबीर टाकू आपण. जेवताना मग तूप आणि हे घ्यायचं लिंबू, गरमागरम खायच्या. थोडासा रस्सा ठेवायला लागतो, नाही तर नंतर परत घट्ट होतं. हे बघा चकुल्या या खायला. गरमागरम चकुल्या आपल्या तयार आहेत. कोणाकोणाला आवडतात त्यांनी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला या चकुल्या खायला.